Hello students, good morning. आज आपण ज्या मुलांना इंग्रजीमध्ये प्रॅक्टिस करायची असेल, पहा, इंग्रजीमध्ये लिहिणे आणि वाचणे याची जर प्रॅक्टिस करायची असेल तर आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. बघा, इकडं बऱ्याच मुलांना शब्द पाठ आहेत, परंतु ते वाक्य कसं लिहायचं आणि ते वाक्य लिहित असताना आपल्याला कर्ता, कर्म, क्रियापद हे कसं घ्यायचं हे बऱ्याच मुलांना येत नाही. तर आज आपण इंग्रजी वाचूया व लिहूया खूप सोप्या पद्धतीने. एक सोपी पद्धत आणली आहे तुमच्यासाठी आणि ती आपल्याला आत्मसात करत असताना तुम्हाला एक उदाहरण सांगतो मित्रांनो. माझ्या इयत्ता दुसरीमधल्या दोन मुली अशा आहेत पहा, की समृद्धी आणि स्वरांजली. या दोन मुली अशा आहेत की त्या असं इंग्रजी खडखड खडखड वाचतात, त्यांना काही शब्दांचा अर्थ पण समजत नाही, पण त्या वाचतात. प्रॅक्टिस, त्यांनी अशी प्रॅक्टिस केली दररोज वाचून वाचून की त्यांना काही एखाद्या शब्दाचा अर्थ जरी समजला नाही तरी ते 100% वाचतात. कारण काय? Practice. Practice makes man perfect. आणि तुम्हाला पण वाटत असेल की बाबा माझ्या मुलाला पण यावं वाचायला किंवा समजा तुम्हाला पण इंग्रजी वाचायला यावं, तर तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Sharing is caring. So we are going to learn how to read and write. बघा, हाऊ म्हणजे कसं वाचायचं आणि लिहायचं. बघा बरं, लिहित असताना आपल्याला कर्ता कुठं, कर्म कुठं, क्रियापद कुठं हे समजतच नाही. मग लिहावं कसं बाबा? लिहायचं असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा की आम्ही जे काही सांगतो, मी जे काही तुम्हाला सांगतो ती पद्धत बघा आणि ती पद्धत आपल्या जीवनामध्ये आत्मसात करा. ती पद्धत आपण आत्मसात केली तर 100% आपल्याला इंग्रजी आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला एखादं वाक्य चल चल सांगितलं तर बाबा सांग बरं एखाद्या वाक्याचं, मला हे वाक्य मराठीमधलं इंग्रजीमध्ये करून दाखव, तर ते तुम्हाला करता आलं पाहिजे. जसं मी इथं लिहिलं पहा, मला थोडी साखर पाहिजे. पहा, तर इथं आपल्याला काय घ्यायचं आहे? आता मलासाठी आपल्याला घ्यायचं आहे आय. आणि महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला मराठीमधून इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करत असताना आपल्याला कर्ता कोणता आहे? कर्ता, कर्म, क्रियापद हे आपल्याला मराठीमध्ये असते, कर्ता, कर्म, क्रियापद. पण तसं नाही इथं. इथे आपण नंबर देऊया 1, नंतर हे 2 आणि नंतर हे 3. हे इंग्रजीमध्ये तुम्हाला नंबर दिलेत आणि हे मराठीमध्ये कसले पहा, 1, 2, 3, म्हणजे कर्ता, कर्म, क्रियापद. पण इथं तसं नाही, कर्ता, क्रियापद, कर्म असे इंग्रजीमध्ये पहा. आता पहा, मग आपल्याला काय करावं लागेल मुलांनो, की या ठिकाणी नंबर 1ला मलासाठी काय घेणार तुम्ही? आय.
आता पहा, या ठिकाणी आपण लिहित असताना I need some, need म्हणजे पाहिजे. पहा, I need, need म्हणजे पाहिजे. I need, N double T, need. काय पाहिजे तुला? आपण त्याला काय पाहिजे असं विचारलं तर ते आपल्याला त्याचं उत्तर भेटतं, म्हणजे some sugar, some sugar. I need some sugar, मला थोडी साखर पाहिजे. आता बघा, दुसरं वाक्य घेऊ आपण. पहा, मलासाठी आय, पाहिजेसाठी नीड, I need. पहा, आपण लिहित असताना आपण काळजीपूर्वक लिहिलं पाहिजे की आपण मलासाठी काय घेतलं मुलांनो? आय. मग शेवटचा नंबर 1, नंबर 2 आणि हे मधलं नंबर 3. आता I need घेतलं का? अ डे रेस्ट. आता अ डे किती दिवस? अ डे आणि रेस्टसाठी, आरामसाठी रेस्ट. पहा, I need, I need, need म्हणजे मला पाहिजे. I need a day rest. आता पहा, मला थोडा बदल पाहिजे. आता पहा, मलासाठी काय घेणार तुम्ही? हे मला आणि हे पाहिजेसाठी पहा, 1, हे 2 आणि हे नंबर 3. म्हणजे मलासाठी काय घेणार? आय. पाहिजेसाठी सांग बरं मला, पाहिजेसाठी काय घेणार? I, right. मला थोडा, I need some change, right. I need थोडा बदल म्हणजे सम चेंज. पहा, I need some change. आपण काय केलं? नंबर 1ला आय घेतलं, नंतर शेवटचं क्रियापद 2 इथे घेतलं नीड, थोडा बदलसाठी सम चेंज. आता मला थोडी मदत पाहिजे. <clears throat> मलासाठी काय येईल? बघा, हे नंबर पुन्हा लक्षात ठेवा, 1, 2 आणि 3 असे नंबर द्या. म्हणजे काय होईल की तुमच्या लक्षात येईल की आपण काय करायला ते. माझ्या वर्गातल्या मुलीला सांगितलं मला मराठीमध्ये इंग्रजीमध्ये, ती पटकन असं करते बा. मला म्हणते सर मलासाठी आय घेते मी, नंतर पाहिजेसाठी I need. आता तू सांग बरं, मदतसाठी काय येईल? Some, I need some help, I need some help. म्हणजे हे शब्द सुद्धा आपल्याला शब्दसाठा आपला भरपूर पाहिजे. कसं व्हायला, आपण दररोजच्या व्यवहारामध्ये शब्दसाठा वाढवला नाही तर आपल्याला इंग्रजी बोलत असताना बऱ्याच ठिकाणी मग आपण एक पॅराग्राफ पूर्ण लिहितला चांगला, आपण स्टोरी लिहिली, निबंध लिहिला, तर त्या ठिकाणी आपल्याला मग एखादा शब्द आठवत नाही. मग आपल्याला काय करावं लागतं? तर आपल्याला एक इंग्लिशचं शब्दाचं एक पुस्तक भेटते पहा, अल्फाबेटिकल शब्दाचं, ते मोठी डिक्शनरी घ्या आणि त्याची प्रॅक्टिस करा. आता पहा पुढचं आहे, मी तुमच्या घरी येतो. आता पहा 1 2 3. आता पहा आय मी साठी काय मुलांनो सांग मला, मी साठी काय, मी तुमच्या घरी येतो. I came to your house. आता पहा इकडं येणेला काय, come. I came to your house. एकदम सोपं आहे. पण त्याची प्रॅक्टिस करत असताना आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आपण काय लिहिलो. मी साठी आय, येतोसाठी कम, आणि तुमच्या घरी म्हणजे टू your house. कुठं, तर हे टू महत्वाचं आहे, तुमच्या घरी मी येतो. आलं लक्षात? आता पुढचं पहा, तू आमच्या घरी, you come our house. पहा म्हणजे तू आमच्या घरी, you come to our house. पहा you come to our house. पहा you come to our house. तू कुठे ये, कुठे ये, तू ये, कुठे ये, आपण त्याला प्रश्न विचारायचा म्हणजे ते आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर सापडतं. तू कुठे ये, तू आमच्या घरी ये. You come to our house. तू शाळेत जाणार आहेस का? पहा are you going to school. आता या ठिकाणी आपण त्याला प्रश्न विचारलाय, तू शाळेत जाणार आहेस का? Are you going to school. म्हणजे असं आपण त्या ठिकाणी त्याला म्हणायचं आहे. Are you going to the school, to the school, are you going to the school आणि प्रश्नचिन्ह. आता आर म्हणजे आहेस, यू म्हणजे तू, आणि हे आपण आर सुरुवातीला काय घेतलंय, तर ज्या ठिकाणी आपण प्रश्न विचारतो त्या ठिकाणी आपण प्रश्नचिन्ह दिल्याच्या नंतर या ठिकाणी आपण असं आरला सुरुवात करायची आहे. आता तू कधी परत येणार आहेस, सांग बरं, तू कधी परत येणार आहेस?
पहा, when will you come back? When will you come back? आता इथं पहा, महत्वाचं आहे की आपल्याला या वाक्यामध्ये मी will का घेतलं? म्हणजे जेव्हा आपण भविष्य काळामधलं वाक्य लिहित असतो, बोलत असतो, तेव्हा त्याला आपल्याला विल घ्यावं लागतं. विल म्हणजे शकणे, कॅन म्हणजे शकणे. तसं when will you come back म्हणजे तू कधी परत येणार आहेस. मला तुला आता शेवटचं पुढचं पहा, मला तुला दुखायचं नाही. आता पहा, सांग मला, मला तुला, मलासाठी काय घेशील? मलासाठी काय घेशील सांग बरं. पहा, I don't want to hurt you. I don't want to hurt you. पहा, I don't want to hurt you. आता इथं काय रे? पहा, I don't want to hurt you म्हणजे मला तुला दुखायचं नाही. आणि शेवटचं वाक्य पहा, मला यायचं नाही तर मला I don't want to come. I don't want to come. बघा विद्यार्थी मित्रांनो, या चॅप्टरमध्ये आपल्याला एकदम खूप सोप्या पद्धतीने आपण वाचन आणि लेखन शिकलेलो आहोत. आणि हे करत असताना आपल्याकडे शब्दसाठा वाढवणं फार महत्वाचं आहे. आता मी दररोज दररोज एक एक नवीन नवीन व्हिडिओ युट्यूबवर टाकत आहे आणि व्हिडिओ आवडला तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Sharing is caring. Thank you.